Currey Road या परिसरामध्ये आहोत. वॉर्ड क्रमांक 199 या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जागा वाटपाचा पेच जो आहे तो निर्माण झाला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं या वॉर्डाची उमेदवारी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार Kishori Pednekar यांना देण्यात आली आणि त्याचनंतर मनसेचे जे या ठिकाणी उमेदवार होते त्यांना कुठेतरी डावलण्यात आलं आणि त्यांचं तिकीट कापून Kishori Pednekar यांना उमेदवारी देण्यात आली. आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात नाराजी नाट्य ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जे ते पाहायला मिळत आहे. जे नाराज आहेत या वॉर्डामधून म्हणजे 199 वॉर्डामधून जे नाराज आहेत म्हणजे उमेदवार होते, आपल्यासोबत मारुती दळवी आहेत, त्यांच्या पत्नी या वॉर्डामधून उभ्या राहणार होत्या असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय त्यांचं मत आहे आजच्या या नाराजी नाट्यावरती, त्यांचं काय म्हणणं आहे? एकंदरीत जे काही जागा वाटप झालंय ते या जागा वाटपासंदर्भात म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक पदाधिकारी म्हणून संतुष्ट आहेत का, हेच आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, सर्वप्रथम तुमचं लोकमतमध्ये स्वागत करतो. एकंदरीत जे काही जागा वाटप झालंय, सर्वप्रथम आपण ह्या वॉर्डावरती येऊ. 199 वॉर्ड कुठेतरी म्हणजे जागा वाटपामध्ये चर्चा चाललेली की पेच निर्माण होत होता आणि त्याच नंतर अचानक काल मातोश्रीवरनं थेट एबी फॉर्म घेऊन Kishori Pednekar निघाला, काय म्हणाल?
नाही, मुळात एकच वार्ड नाही, 199 आणि 198 दोन सीट Kishori Pednekरांना दिलेले.
माहिती आहे, भरपूर आहे.
आणि माझ्या पक्षाला वरली विधानसभेमध्ये एक जागा भेटली, शिवडीमध्ये एक भेटली, आणि मग Kishori Pednekरांना दोन जागा कशा भेटल्या? हा मुळात मराठी माणसाला, महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे.
एकंदरीत तुम्हाला जो प्रश्न पडलाय त्याच संदर्भात तुम्हाला काय वाटतं? एकंदरीत 150हून अधिक जागा आतापर्यंत फायनल झालेल्या आहेत उद्धव ठाकरेंच्या, तुमच्याकडे 52 जागा आहेत. जे जागा वाटप झालंय त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक संतुष्ट आहे?
नाही ना, शेवटला कसं असतं माहितीये का साहेब, की आमचे राजसाहेब निर्णय देतात तो अंतिम असतो. आणि आम्ही असे ते कार्यकर्ते नाहीत की तिकीट मिळालं म्हणून नाराज आणि मिळालं म्हणून खुश. आम्ही लढणारे शिवसैनिक आहोत, मनसैनिक आहोत. मी साहेबांबरोबर गेली 32 वर्ष आहे. किती?
32 वर्ष.
विद्यार्थी सेनेच्या काळापासून साहेबांबरोबर आहे. 32 वर्षामध्ये साहेबांच्याकडे कधीच नाही मागितलं. साहेबांनी आम्हाला तिकडून सांगितलं इच्छुक उमेदवार राहा, तुम्हाला निवडणुकीची तयारी करा, आम्ही तयार होतो. अचानक Kishori Pednekarला 2 सीट, असं काय कार्य होतं Kishori Pednekarचं की 2 सीट घेऊन आलेले आहेत? मुळात प्रश्न असा आहे की इथं काम हरलेलं आहे आणि पैसा जिंकलेला आहे.
थेट आरोप तुम्ही असा करता म्हणजे पैसे वाटप या ठिकाणी चालतं?
हा, 100%, 100%. अशा किशोरीचं कुठलं कार्य होतं की 2 सीट दिल्या? आम्हाला राजसाहेबांना 1 सीट भेटली, किशोरीला 2 सीट भेटल्या.
जागा वाटप असं कसं पार पडलं यावरती संशय नाही तुम्हाला?
नाही, 100% संशय आहे. परंतु आम्हाला राजसाहेबांनी परवा तुम्हाला माहितीच असेल की आदेश दिलेला आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या हितासाठी तुम्ही मान अपमान हे बाजूला ठेवा. आम्ही लढाऊ कार्यकर्ते आहोत. आम्हाला सीट दिली न दिली आम्हाला फरक पडत नाही. आम्ही आमदार लेवलचे कार्य करतो. या वरळी विधानसभेमध्ये प्रचंड मोठं कार्य मारुती दळवींनी उभं केलेलं आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांनी उभं केलेलं आहे. माझा एकच विषय, माझे दैवत मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना उठ दुपारी घे सुपारी पोपटपंची असंख्य अशा 10 व्हिडिओ माझ्याकडे आहेत. साहेबांचा ज्या बाईने अपमान केलेले, हा बदला घेणार.
अजूनही आहेत, तुम्ही ते पुरावे ठेवलेत.
मग मी हे सांगतो की माझ्या साहेबांना बोलली होती ना की उठ दुपारी घे सुपारी, तुला पाडायला घेऊ का सुपारी? मी दोन्ही शीट पाडू शकतो, एवढी ताकद आहे माझी. माझ्याबरोबर 16,000 महिला या संस्थेच्या माध्यमातून मी कार्य उभं केलंय. मी रस्त्यावरती झटणारा बाळासाहेबांचा आणि राजसाहेबांचा कार्य करताय. या महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आणि मराठी हृदय सम्राट सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांची जाहीर माफी मागितल्याशिवाय Kishori Pednekarला मदत करणार नाही.
नाही, पण Kishori Pednekarांना मदत करणार नाही असं तुम्ही सांगताय, तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी मेळाव्यामध्ये सांगितलं की राष्ट्रवादी असो, शिवसेना म्हणजे ठाकरेंची शिवसेना असो किंवा आपला उमेदवार असो, ज्या ठिकाणी युती झालेली आहे त्या ठिकाणी प्रचार करा, कुठलीच नाराजी आहे किंवा काय, संपूर्ण नाराजी नाट्य बंद करून त्यांच्या पाठीशी राहावा. आपल्याला मुंबई महापालिका जिंकायची आहे हे आपलं पण आहे, भाजपला हरवायचं हे आपलं पण आहे. मग कसं म्हणजे काय आहे?
अहो साहेब, मुळात आम्ही फॉर्म परत घेतलाय. अहो मराठी माणसं हरलीत, मी मराठी नाही का? तुमचा संघट 32 वर्षाचा काम करणारा हरलाय की मी आज झेंडा उतरवला की किशोरीसाठी. ज्या Kishori Pednekarनी ते संघर्ष केला, मी माझे बॅनर बिनर राजसाहेबांचे फाडून टाकले बीएमसीला कळवून, माझी संघटना ढासळण्याचे काम केले, तरी राजसाहेबांच्या प्रेमाखातीर आदेशानुसार तिला निवडून आणणार आहे. पण तिने माफी मागावी ना राजसाहेबांची. अरे महाराष्ट्र हितासाठी, मराठी माणसासाठी राजसाहेबांनी पक्ष दावणीला लावलेला आहे, जे मिळेल ते घेतलेलं आहे. किशोरी कोण एवढी मोठी आली?
नाही, पण ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमचा आजपर्यंत Kishori Pednekarांसोबत काही संवाद नाही झाला किंवा बाबा एखादी जागा तुम्ही सोडा, म्हणजे एक जागा तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला द्या, एक जागा तुमच्याकडे आली आहे, तुमची उमेदवारी कन्फर्म झाली आहे, तुम्ही कधी संवाद साधायचा प्रयत्न नाही केला? कारण की आता युतीमध्ये लढत आहात, एक परिवार, दोन्ही परिवार एकत्र आलेला, एक संवाद साधण्याचा प्रयत्न कधी केला होता का?
अहो साहेब, आमच्यासारख्या सर्वसामान्य गरीब कार्यकर्त्याला कोण विचारतो? माझ्याकडे ना गॉडफादर ना पैसा, किशोरीकडे पैसा असेल म्हणून 2 सीट घेतल्या ना तिने. आम्ही गरीब माणसं आहोत, गरीब कार्यकर्ते आहोत. बाळासाहेबांवरती आणखी राजसाहेबांवरती निष्ठा असलेले आम्ही सैनिक, लढणारे सैनिक आहोत.
आणि आम्हाला त्याची मुळात या तिकटी ह्या सगळ्या गोष्टीची आम्हाला फरक पडत नाही. आम्ही मराठी माणसासाठी प्रामाणिकपणाने काम करतो, गरीब लोक आम्ही आहोत. परंतु आज मराठी माणसांची अवहेलना करून डावलून तुम्ही तिकीट आणता. बरं, तिकीट आणले, राजसाहेबांनी सांगितलं की मराठी हितासाठी, मराठी माणसासाठी तुम्ही कामाला लागा. आम्ही सीट बाजूला केलेली आहे, आम्ही लढत नाही, आम्ही जिंकून बी आणू दोन्ही सीट. मुळात मुद्दा आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसासाठी Kishori Pednekar राजसाहेबांची जाहीर माफी मागायची. काय काय अवहेलना केली राजसाहेबांची तुम्हाला माहिती आहे? राजसाहेब कोण आहेत ते? अखंड हिंदुस्थानचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व आहे राजसाहेब. राजसाहेबांना ओळखलं नाही तुम्ही अजून.